या ठिकाणी कोमलताईंना मनापासून धन्यवाद आहे. आता 15 दिवसापूर्वीच सहज फेसबुकला पाहत होत असताना कोमलताईंचा व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यात ते चिमणी उडून गेली गाणं पाहिलं. एकही रात्र अशी जात नाही की ते गाणं मी पाहत नाही. आणि खरोखर आवाज इतका सुंदर आहे, एवढ्या गरीब परिस्थितीतून एवढं छान कलाकृती सादर करणं हे सोपं नाही आहे. खरोखर तुम्हाला सॅल्यूट आहे, मस्तच.
कोमलताईसाठी आमच्या सर्व महिलांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
गाणं हळदीचं गाणं शेवट आहे आणि या गाण्यावरती कार्यक्रमाची सांगता. दोन बर. चिमणी माझी उडून गेली राहिली. क्या बात, क्या बात, क्या बात. त्यांचा आग्रह आहे माझ्याकडे. हा एक डान्सचं गाणं आणि मग शेवट चिमणी. आताच बर. मग रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ताई अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अहो रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हण, या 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 या. हा बघा या चिमण्या, हे का नाही चिमण्या. माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
हरण हळप सोडून हरण चालली हळप सोडून.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
ए पोरा. जीवनावा पोरीला माझे जावई बुवा, जीवनावा पोरीला माझे जावई बुवा.
जीवनावा पोरीला माझे जावई बुवा, जीवनावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जावे गिरका गुदलीवा, सांभाळून जावे गिरका गुदलीवा रे. जीवनावा पोरीला माझे जावई बुवा, जीवनावा पोरीला माझे जावई बुवा.
जीवनावा पोरीला माझे जावई बुवा, जीवनावा पोरीला माझे जावई बुवा.
माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून. माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
आहा! क्या बात है! माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. माझा तो भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे? माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
वा वा! ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. हा, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी.
अहो चिमणी माझी उडून का गेली.
एक मिनिट, ताई बोलणार आहेत. हा.
या ठिकाणी कोमलताईंना मनापासून धन्यवाद आहे. आत्ता 15 दिवसापूर्वीच सहज फेसबुकला पाहत होत असताना कोमलताईंचा व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यात ते चिमणी उडून गेली गाणं पाहिलं. एकही रात्र अशी जात नाही की ते गाणं मी पाहत नाही. आणि खरोखर आवाज इतका सुंदर आहे, एवढ्या गरीब परिस्थितीतून एवढं छान कलाकृती सादर करणं हे सोपं नाही आहे. खरोखर तुम्हाला सॅल्यूट आहे, मस्तच.
कोमलताईसाठी आमच्या सर्व महिलांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.